इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त बासरीवादक पंडित विवेक सोनार, सारंगीवादक उस्ताद साबीर खान, तबलावादक उस्ताद समीर सूर्यवंशी यांचा जुगलबंदीचा तसंच सायली होगाडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा नृत्यारंग कार्यक्रम झाला. या कार्यक्रमानं श्रोते मंत्रमुग्ध झाले. इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम आणि उपक्रम राबवण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून बासरी सारंगी जुगलबंदी आणि नृत्यारंग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केलं. बासरी आणि सारंगी यांच्या जुगलबंदी कार्यक्रमात बासरी वादक पंडित विवेक सोनार, सारंगी वादक उस्ताद साबीर खान, तबला वादक उस्ताद समीर सूर्यवंशी यांनी संगीत क्षेत्रातील विविध राग सादर केले. रघुपती राघव राजाराम या गीताच्या वादनानं श्रोत्यांना अक्षरशः मंत्रमुग्ध केलं. त्यानंतर नृत्यांगना सायली होगाडे आणि पदन्यास नृत्यकला अकादमीच्या तीस नृत्यांगनांनी बॉलिवूड थीमवर आधारित जुन्या नव्या विविध भाषेतील गीतांवर आधारित शास्त्रीय नृत्य सादर केलं. सायली होगाडे यांनी सादर केलेल्या आधा है चंद्रमा रात आधी या गीतानं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाला उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त राहुल मर्ढेकर, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.